अज्ञानाच्या अंधारामध्ये जगणाऱ्या समाजाला ज्यांनी ज्ञानाचा प्रकाश दाखवला, बहुजनांना आणि स्त्रियांना शिक्षण देण्याचं काम ज्यांनी केलं, त्या क्रांतीज्योती ज्ञानमूर्ती मातोश्री सावित्रीबाई फुले. खरं तर मित्रांनो, सावित्रीबाईंच्या जीवनामध्ये घडलेल्या काही महत्त्वाच्या प्रसंगावर आज आपण संवाद साधून त्या प्रसंगांबद्दल मित्रांनो आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यावेळेस मातोश्री सावित्रीबाई फुले यांचा जन्म होतो त्यावेळेस मित्रांनो आपल्या देशामध्ये स्त्रियांना आणि बहुजनांना शिक्षण घेण्याचा अधिकार आपल्या देशामध्ये नव्हता. या देशातील समाज व्यवस्थेनं आणि धर्मव्यवस्थेनं स्त्रियांना आणि बहुजनांना शिक्षण घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी पूर्णपणे नाकारलेला होता आणि या देशातील फक्त काही मोजक्याच लोकांना शिक्षण घेण्याचा अधिकार आपल्या देशामध्ये त्या काळामध्ये होता. शिक्षणावर फक्त काही मोजक्याच लोकांची त्या ठिकाणी मक्तेदारी होती. आणि मित्रांनो, अशा काळामध्ये सावित्रीबाई फुले यांचा जन्म या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होतो. आणि मित्रांनो, लहान असताना वडिलांच्या घरी असताना सावित्रीबाईंना शाळेमध्ये जाता आलं नाही, शिक्षण घेता आलं नाही. पण पुढे मित्रांनो महात्मा ज्योतिरावजी फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा ज्यावेळेस विवाह होतो, लग्नानंतर ज्यावेळेस सावित्रीबाई ज्योतिरावांच्या घरी जातात त्यावेळेस मित्रांनो सावित्रीबाईंच्या मनामध्ये जी शिक्षण घेण्याची तळमळ होती, जी जिद्द होती, या सर्व गोष्टी ज्योतिरावांच्या लक्षात येतात. आणि त्यावेळेस ज्योतिरावांनी स्वतः सावित्रीबाईंना लिहिणं वाचण्याची कला शिकवल्याचं आपल्याला दिसून येतं. शेतामध्ये काम करत असताना दुपारी विश्रांतीच्या वेळेस ज्योतिराव सावित्रीबाईंना त्या ठिकाणी लिहिणं वाचण्याची कला शिकवायचे. आणि बघता बघता शेतामध्ये काम करत असताना काळ्या मातीमध्ये अक्षर गिरवत गिरवत पाहता पाहता सावित्रीबाई त्या ठिकाणी लिहिणं वाचण्याची कला शिकल्या. आणि पुढं सावित्रीबाईंनी आपलं पुढचं शिक्षण त्यांनी एका नॉर्मल स्कूलमधून त्या ठिकाणी पूर्ण केलं. आणि मित्रांनो, 1 जानेवारी 1848ला ज्यावेळेस पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यामध्ये ज्योतिरावांनी महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारतातील पहिली मुलींची शिक्षणाची जी शाळा सुरू केली, त्या शाळेमध्ये स्वतः मुख्याध्यापिका म्हणून आणि शिक्षका म्हणून सावित्रीबाई मुलींना शिकवण्याचं काम त्या ठिकाणी करू लागल्या. पण मित्रांनो, त्या काळामध्ये मुलींनी शिक्षण घेणं ही गोष्ट आपल्या समाजामध्ये पाप मानली जात होती आणि त्यांना शिकवणं हे तर महाभयंकर पाप मानलं जात होतं. मग अशा काळामध्ये कोणते आई वडील आपल्या मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये पाठवणार? पण मित्रांनो, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिरावजी फुले फक्त शाळा सुरू करून थांबले नाही, तर मित्रांनो स्वतः सावित्रीबाई फुले मुलींच्या आईवडिलांकडे त्यांच्या घरी जायच्या आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगायच्या, तुम्ही तुमच्या मुलींना शिक्षण घेण्यासाठी शाळेमध्ये पाठवायला हवं, येणारा काळ हा शिक्षणाचा काळ आहे आणि म्हणून तुम्ही तुमच्या मुलींना शिक्षण घेऊ द्यायला हवं. अशा प्रकारे सावित्रीबाई फुले मुलींच्या आईवडिलांना त्या ठिकाणी विनंती करायच्या आणि त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना शिक्षणाचं महत्त्व त्या ठिकाणी पटू लागलं आणि बघता बघता आईवडील आपल्या मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये त्या ठिकाणी पाठवू लागले आणि अशा प्रकारे मुलींच्या शिक्षणाचा त्या ठिकाणी प्रवास खऱ्या अर्थानं सुरू झाला. पण मित्रांनो, सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी ज्यावेळेस शाळेमध्ये जायच्या, ही गोष्ट त्या काळातील काही समाजातील कर्मठ लोकांना, जातीवादी लोकांना, विषमतावादी लोकांना सहन झाली नाही. आणि मित्रांनो, या लोकांनी सातत्यानं सावित्रीबाईंना आणि ज्योतिरावांच्या त्या कार्याला विरोध करायला सुरुवात केली. सावित्रीबाई फुले ज्यावेळेस मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये जायच्या त्यावेळेस हे सर्व लोक सावित्रीबाईंच्या अंगावर शेण आणि चिखलाचे गोळे त्या ठिकाणी फेकू लागले आणि सावित्रीबाईंना त्या ठिकाणी प्रचंड विरोध करू लागले. पण या सर्व लोकांना घाबरून सावित्रीबाईंनी आपलं कार्य बंद केलं नाही. समाजासाठी जगणं हा विचार त्यांनी आपला विचार त्यांनी बदलला नाही. सातत्यानं त्या समाजासाठी जगत राहिल्या. आणि मित्रांनो, त्यावेळेस सावित्रीबाईंना आणि ज्योतिरावांना विरोध करणारे हे सर्व लोक एके दिवशी ज्योतिरावांच्या घरी गोविंदरावांकडे जातात आणि गोविंदरावांना या लोकांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाला अर्थात ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना समाजसेवा करण्याचं कार्य बंद करायला लावा, मुलींना शिकवण्याचं कार्य त्यांना बंद करायला लावा आणि ज्योतिराव जर तुमचं ऐकणार नसतील तर तुम्ही त्यांना सरळ घरातनं बाहेर काढा, नाहीतर आम्ही तुमच्यावर सामाजिक बहिष्कार टाकू. अशा प्रकारे या लोकांनी गोविंदरावांवर त्या ठिकाणी दबाव टाकला. आणि मित्रांनो, गोविंदरावांना सुद्धा त्या लोकांचं म्हणणं मान्य करणं त्या ठिकाणी भागच पडलं. आणि मित्रांनो, त्यावेळेस गोविंदरावांनी ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना आपल्या राहत्या घरातनं त्या ठिकाणी बाहेर काढलं. समाजासाठी, या देशासाठी ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी आपल्या राहत्या घराचा त्या ठिकाणी त्याग केला, पण समाजासाठी जगणं, समाजसेवा करणं हा आपला विचार आणि आपला मार्ग त्यांनी बदलला नाही. सातत्यानं ते समाजासाठी जगत राहिले आणि म्हणूनच मित्रांनो, या देशामध्ये हे परिवर्तन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर शिक्षणाची महती गाताना सावित्रीबाई फुले सातत्यानं म्हणतात की विद्या हे धन आहे रे साऱ्या धनाहून श्रेष्ठ, तिचा साठा जयापासी तयास ज्ञानी मानती जन. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण हा मार्ग, शिक्षणाने मनुष्य तत्व पशुतत्व हटते पा. खरं तर माणसाला माणसासारखं जगायला शिकवण्याचं काम खऱ्या अर्थानं शिक्षणच करत असतं आणि म्हणून समाजातील प्रत्येक व्यक्तीनं शिक्षण घ्यायला हवं. अशा प्रकारे समाजाला सातत्यानं सांगण्याचं काम सावित्रीबाईंनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, सावित्रीबाई फुलेंनी, महात्मा ज्योतिरावजी फुलेंनी जो समाजसेवेचं त्यांनी कार्य सुरू केलं होतं त्या इंग्रजांनी 1852 मध्ये पुण्यातील विश्राम बागवाडा या ठिकाणी ज्योतिरावांचा आणि सावित्रीबाईंच्या सत्कारासाठी एक जाहीर कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आणि त्याच कार्यक्रमामध्ये इंग्रजांनी ज्योतिरावांचा आणि सावित्रीबाईंचा त्या ठिकाणी सत्कार केला. आणि मित्रांनो, त्या सभेमध्ये बोलताना महात्मा ज्योतिरावजी फुले म्हणतात की मी फक्त शाळा निर्माण करण्याचं कार्य केलं, पण त्या शाळा यशस्वीपणे चालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सावित्रीबाईंनी केलं. सावित्रीबाईंच्या या सर्व कार्यामुळं हे सर्व शक्य झालं. अशा प्रकारे मित्रांनो, ज्योतिराव त्या ठिकाणी जाहीरपणे खरे अर्थानं म्हणाले होते. अशा प्रकारे मित्रांनो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सावित्रीबाई फुले समाजासाठी जगत राहिल्या आणि म्हणूनच मित्रांनो, समाजामध्ये हे सर्व परिवर्तन झालं. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.